गुहागरमध्ये राणे समर्थक आणि ठाकरे समर्थकांमध्ये राडा झाल्याचं समजतंय. निलेश राणेंच्या ताफ्यावर दगडफेक झालेली आहे. निलेश राणे आणि भास्कर जाधव समर्थक आमने सामने आले आणि त्यावेळी राणेंच्या ताफ्यावर दगडफेक करण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा तिथं उपस्थित झालेला आहे. जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. निलेश राणे समर्थक आणि भास्कर जाधव समर्थक हे आमने सामने आलेले आहेत. गुहागरमधली घटना आहे. यावेळी निलेश राणेंच्या ताफ्यावर दगडफेक करण्यात आल्याचा आरोप होतोय. दरम्यान पोलिसांकडून दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला जातोय. आताची एक महत्त्वाची बातमी गुहागरमधून. गुहागरमध्ये निलेश राणे आणि भास्कर जाधव समर्थक आमने सामने आलेले आहेत आणि त्यांच्यात हा राडा झालेला आहे. निलेश राणेंच्या ताफ्यावर दगडफेक झालेली आहे. दरम्यान पोलीस तिथं दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. मात्र भर रस्त्यात झालेल्या या घटनेमुळे सर्वसामान्यांना फटका बसतो आहे. वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आहे. पोलिसांकडून मार्ग खुला करण्याचाही प्रयत्न सध्या सुरू आहे. गुहागरमध्ये निलेश राणे आणि भास्कर जाधव या दोन्ही नेत्यांचे समर्थक आमने सामने आलेले आहेत. तर निलेश राणेंच्या ताफ्यावर दगडफेक करण्यात आल्याचा आरोप होतोय. दरम्यान हे दोन्ही गटाचे कार्यकर्ते आपापसात भिडल्यामुळे पोलिसांना पाचारण करण्यात आलेलं आहे. पोलिसांकडून दोघांनाही आवरण्याचा प्रयत्न केला जातो आहे. रस्त्याच्या दुतर्फा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. तर रस्त्यातच कार्यकर्ते शिरल्यामुळे वाहतुकीलाही मोठा अडथळा निर्माण होतो आहे. पोलिसांकडून या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला जातो आहे.